नमस्कार, मी Suresh Fulare. आम्ही एक गाव एक उद्योग वसाहत उभारायचं ठरवलं आहे. आता त्याच्यासाठी उद्योग करायचा म्हटलं तर भांडवल लागतं. गावामध्ये बऱ्याच लोकांकडे भांडवल नाही आहे, तरी ते भांडवल उद्योगात गुंतवून त्यातून उद्योग यशस्वी होईल याची खात्री लोकांना नसते. त्यामुळे ते भांडवल त्यात टाकत नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये तंत्रज्ञान त्यांच्याकडं कुशल कामगारांची कमतरता, उद्योग सुरू करण्यासाठी जी इच्छाशक्ती लागते त्या इच्छाशक्तीची कमी, अशा अनेक अडचणी असतानासुद्धा आपल्याला एक गाव एक उद्योग वसाहत ही उभी करायचीच आहे. आणि त्याच्यासाठी आपण सुरुवातीला कमी भांडवली जे उद्योग आहे त्यातून सुरुवात करू. तसं गुलाबजल, आता गुलाबजल, गुलकंद हे सर्व जगभर चालणारे उत्पादन आहे. गुलाबजल बनवायचे जर म्हटलं तर ज्या शेतकऱ्याकडं थोडं थोडं पाणी आहे ते गुंठा 2 गुंठे गुलाब लावू शकतात. अशा लोकांनी गुलाबाची झाडं लावली आणि गावात एखाद दोन तरुणांनी पुढं होऊन त्या गुलाबाच्या फुलापासून गुलाबजल बनवायचा प्रकल्प जर चालू केला तर हा अगदी बिनभांडवली धंदा आहे. म्हणजे तुम्ही साधं एक चूल, एक मटका आणि छोटेसे पाईप बीप लावून त्याचं ते गुलाबजल आपण बनवू शकतो. व गुलाबाची झाडं लावायला जिथं कोणाकडं थोडासा चारा लावलेला असतो त्या चाऱ्याच्या कडाला, बांधाच्या कडाला जिथं 2, 4, 10 जितके झाडं लावता येईल. आता ही फुलं जर आपण त्यांच्याकडनं 60 रुपये किलोप्रमाणे जर घेतले तर त्यांनी रोज 5-10 किलो झाडं रुपये जर दिले तर एका माणसाला 500-600 रुपये रोज मिळू शकतो. व त्या फुलापासून गुलाबजल बनवून पुढं हजारो लाखो रुपयाचा टर्नओव्हर एक उद्योजक एका गावात करू शकतो. अशा प्रकारे आपण प्रत्येक गावात किमान एक उद्योग आणि त्याच्यासोबत 5, 50, 100 शेतकरी जोडून एक गुलाबजलचा प्रोजेक्ट सुरुवातीला हातात घेऊया. ज्या ज्या लोकांना वाटतं की आपल्या गावात हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे त्या लोकांनी आमच्याशी संपर्क करा आणि आपण यावर्षी किमान 100 गावामध्ये तरी हा प्रकल्प चालू करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.